तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील Dhruv Nagar परिसरामध्ये सिरीन मिडोजच्या पाठीमागच्या बाजूला भवर मळ्यामध्ये आहे आपला आजचा प्रोजेक्ट. त्यासोबतच या ठिकाणी असलेला सर्वात मोठा प्रोजेक्ट म्हणजेच अपना घर, अपना घरची बॅक साईड म्हणजेच आपला हा प्रोजेक्ट असणार आहे. या ठिकाणी आपल्याकडे आहे हा 1100 स्क्वेअर फीटचा एक जबरदस्त 2BHK row bungalow, जो की 60 वाराच्या प्लॉटमध्ये कन्स्ट्रक्ट केलेला आहे. सेपरेट 7 बारा आपल्याला या ट्विन बंगलोमध्ये इथे बघायला मिळणार आहे. याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले, सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम आपण या प्रोजेक्टचं एलिव्हेशन बघू शकतो. सुंदरसे इलेगेंट आणि सुंदरशा कलर कॉम्बिनेशन मध्ये आपल्याला या प्रोजेक्टचं एलिव्हेशन बघायला मिळतं. प्रोजेक्टचं Location आहे Bhavar Mala, ज्याला कनेक्टिव्हिटी दोन आहे, ज्यामध्ये सर्वात प्रथम आहे एक तर सिरीन मिडोज गंगापूर रोडची कनेक्टिव्हिटी आणि सेकंड असणार आहे सातपूरची कनेक्टिव्हिटी, ज्यामध्ये सातपूर MIDC आपल्या प्रोजेक्टपासून अगदी जवळ असणार आहे. त्यासोबत तुमच्या प्रोजेक्टपासून शाळा, कॉलेज आणि मेडिकल सर्व काही जवळ आहे. बाकी आपण हा प्रोजेक्ट जर आतमधून बघितला तर 1100 स्क्वेअर फीटचा तुमचा हा टोटल रो हाऊस आहे. सुरुवातीला ही असणार आहे आपल्या रो हाऊसची पार्किंग. बाकी तुमच्या पार्किंगमध्ये इथे 1500 लिटरची वॉटर टँक सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहेत. आणि त्यासोबत स्लॅबवर जर बघितलं तर या ठिकाणी स्लॅबमध्ये इथे आपल्याला CPVC sheet आणि त्यामध्ये आपल्याला इथे लाईट सुद्धा प्रोव्हाइड करून दिलेली आहे. समोरच्या बाजूला म्हणजे आपल्या या मेन भिंतीवरती इथे वुडन टेक्स्चरमध्ये टाइल्स प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्यामध्ये इलिव्हेशनचा कलर आणि या टाइल्स पुरेपूर मॅच होत आहेत आणि इलिव्हेशन आपलं हे लांबूनच उठून दिसतं. त्यानंतर या ठिकाणी आहे आपला मेन डोअर. वास्तूप्रमाणे तुम्हाला पश्चिम दिशेला तुमचा हा मेन डोअर मिळतोय. डोअरची हाईट साईज उत्तम मिळते. वुडन टेक्स्चर लॅमिनेशन मध्ये आपल्याला आपला हा दरवाजा बघायला मिळतो आणि त्यासोबत इथे आपल्याला ही युरोपा कंपनीची लॉक सिस्टम सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपला लिव्हिंग एरिया आणि हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला फूट बाय 16 फुटाची आणि त्यासोबतच आपल्याला आपल्या लिव्हिंग एरियामध्ये नाही तर दोघे बेडरूम मध्ये सुद्धा आपल्या इथे फॉल सिलिंग आणि त्यासोबत लाईट फिटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे.
लिव्हिंग एरियामध्ये समोरच्या बाजूला एक विंडो बघायला मिळते, ज्यामध्ये चांगला प्रकाश लिव्हिंग एरियाला मिळतो. त्यासोबतच समोरच्या बाजूला असणार आहे आपली टीव्ही फिटिंगसाठी जागा, ज्यामध्ये इथे आपल्याला अँकरचे सर्व स्विच पूर्ण घरामध्ये बघायला मिळतात. आणि त्यामध्ये सुद्धा प्रीमियम ब्लॅक क्वालिटी आपल्या या पूर्ण रो मध्ये प्रोव्हाइड केलेली आहे आणि त्यासोबतच पॉलिकॅपची वायरिंग असणार आहे. तर असा झाला तुमचा लिव्हिंग एरिया. या ठिकाणी आहे आपला जिना, जो की आपल्या बेडरूम कडे जातोय आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे आपले टॉयलेट आणि बाथरूम, जे की दोघंही आपल्या इथे सेपरेट प्रोव्हाइड केलेले आहे. 2BHK मध्ये आपल्याला 2-3 कॉमन रिक्वायरमेंट असतात, ज्यामध्ये सर्वात प्रथम असतं की आपल्याला टॉयलेट आणि बाथरूम सेपरेट हवेत, या ठिकाणी मिळतंय. बाकी पुढे या, हे असणार आहे तुमचं किचन. वास्तूप्रमाणे तुम्हाला पूर्व दिशेला म्हणजे वास्तूनुसार 100% तुम्हाला हा रोज मिळत आहे. त्याचप्रमाणे तुमचं हे किचन आहे पूर्व दिशेला आहे, ज्यामध्ये या ठिकाणी आपली सर्व प्लंबिंग कनेक्शन आहे. प्लंबिंग कनेक्शन सर्व इलिगेंदा कंपनीची मिळणार आहेत. त्यासोबत इथे वॉटर प्युरिफायरचा पॉईंट आहे, मिक्सरचा पॉईंट आहे आणि या ठिकाणी असणार आहे तुमचा फ्रीजचा पॉईंट. किचनची साईज मिळते आपल्याला 10 फुटाची आणि बाकी तुमच्या किचन मध्ये इथे लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि हा आहे आपला ड्राय एरिया, जो की आपल्याला जवळपास 5 फुटाचा इथे बघायला मिळतो. तर असा झाला संपूर्ण आपला हा ग्राउंडचा एरिया. आता वरती आपले 2 बेडरूम आहेत, सुंदरसे बेडरूम आहेत, ते देखील बघूया. चला तर आता आलोय आपण आपल्या प्रोजेक्टच्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघेही बेडरूम आहेत आणि दोघेही बेडरूमच्या मध्यभागी या ठिकाणी असणार आहे आपलं सेकंड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केली जाणार आहे. आणि हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज मी 10 फुटाची. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं की आपल्याला हॉल प्रमाणे सर्व बेडरूम मध्ये लाईट आणि फॉल सिलिंग प्रोव्हाइड केली जाणार आहे, त्याचप्रमाणे आपल्याला इथे देखील बघायला मिळते. विंडो आहे चांगला प्रकाश आणि व्हेंटिलेशनसाठी. विंडो मध्ये इथे आपल्याला वन वे कोटिंग प्रोव्हाइड केलेली आहे, ज्यामुळे प्रायव्हसी डिस्टर्ब होणार नाही. तर असा झाला तुमचा हा पहिला बेडरूम. तर आपण आपला सेकंड बेडरूम बघूया. आणि हा आहे आपला सेकंड बेडरूम. साईज बघायला मिळते 12 फुटाची आणि त्यासोबतच आपल्याला इथे सुंदरशी फॉल सिलिंग आणि लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. आणि या ठिकाणी आहे आपल्या या बेडची अटॅच बाल्कनी. साईज मिळते आपल्याला 7 फुटाची, ज्यामध्ये समोरच्या बाजूला इथे रेलिंग प्रोव्हाइड केलेली आहे आणि फुल कवर्ड बाल्कनी आपल्याला या ठिकाणी मिळते, ज्यामध्ये वरती PVC sheet आणि लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे.
आणि आता आपण आपला टेरेस देखील बघूया. चला, हा आहे तुमचा टेरेस, ज्यामध्ये समोरच्या बाजूला इथे हा RCC platform उभा केला आहे, ज्यामुळे चांगल्या फोर्सनी पाणी आपल्याला प्रत्येक ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला 1000 लिटरची वॉटर टँक इथे प्रोव्हाइड केली जाणार आहे. बाकी आपण जर आपला सरफेस बघतोय, तिथे आपल्याला ब्रिक बॅट कोबा करून दिलेला आहे, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण होणार नाही. बाकी आपण आजूबाजूचा परिसर बघू शकतो, चांगली डेव्हलपमेंट आपल्याला इथे आजूबाजूला बघायला मिळते. आणि त्यासोबतच आपल्या प्रोजेक्टच्या बाजूलाच म्हणजे आपण या ठिकाणी हा समोर ओपन प्लॉट बघू शकतो, जो की ओपन स्पेस आहे, गार्डन स्पेस असणार आहे. आणि बाकी आपण समोर बघू शकतो, या ठिकाणी आहे ही सातपूर MIDC, जी की अगदी जवळ आहे, म्हणजे फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर इथून सातपूर MIDC सुरू होते. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 2BHK row bungalow. Location आहे Dhruv Nagar Bhavar Mala, जे की सिरीन मेडोजच्या पाठीमागच्या बाजूला आहे. आणि त्यासोबतच या एरियातला सर्वात मोठा प्रोजेक्ट म्हणजे सम्राट अपना घर त्याच्या अगदी पाठीमागच्या बाजूला आहे. आपल्या या प्रोजेक्ट पासून सातपूर MIDC अगदी जवळ असणार आहे. आणि बाकी मेन म्हणजे प्राइस बद्दल बोलायचं झालं तर आपला हा 1100 स्क्वेअर फीटचा 2BHK तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह 45 लाखात मिळणार आहे. प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिलाय, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या प्रोजेक्टवर व्हिजिट करा. तर असा आहे संपूर्ण आपला प्रोजेक्ट. आवडलाच नाही की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.